सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याचा परिपूर्ण पालन करून चांगल्यांचं रक्षण आणि दुर्जनांचा विनाश करणाऱ्या महाराष्ट्र पोलीस दलातील माझ्या सर्व बंधू भगिनींना सागरमाथाच्या या पवित्र भूमीतून विनम्र अभिवादन.
2022मध्ये एव्हरेस्ट सर करण्याचा अटेम्प्ट घेताना प्रेरणास्थान माझ्या वडिलांना श्रद्धांजली देणे हे एवढं एकच होतं. पण 2022ची तयारी चालू असताना किंवा एव्हरेस्टला जाण्या अगोदरच मी माझ्या आईला देखील गमावलं. त्यामुळं त्याला एक भावनिक झालर अजून एक त्यात जोड झाली की आई आणि वडील दोघांनाही मला देशाच्या जगाच्या त्या सर्वोच्च शिखरावरनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. 2022मध्ये माझं ॲक्लमटायझेशनची प्रक्रिया व्यवस्थितरित्या न झाल्यामुळे मी ते सर करू शकले नव्हते. तर ती प्रक्रिया किंवा तो ड्रॉबॅक पुन्हा यावर्षी राहू नये यासाठी त्याचे जे ओनर आहेत लक्पा शेर्पा यांनी माझी खूप चांगल्या प्रकारे तयारी, ॲक्लमटायझेशन म्हणतात त्याला, ती तयारी करून घेण्यासाठी मला खूप लवकर अगोदर बोलून घेतलं होतं आणि एक 54 ते 55 दिवसाच्या कालावधीमध्ये ही जर्नी पूर्ण झालेली आहे. बेस कॅम्पपासून ज्यावेळेस आपण समिटच्या दिशेने जातो तर आव्हानं आपल्याला सगळ्यात महत्वाची असतात ती म्हणजे हिमवर्षाव आहे, सोसाट्याचा वारा असतो, प्रखरता असते सगळ्या याच्यामध्ये. ह्या सगळ्या प्रखरतेचा किंवा या सोसाट्याच्या वाऱ्याचं किंवा या हिमवर्षावाचा 22 मध्ये पण एक अनुभव घेतलेलाच असल्या कारणाने या वर्षी या सगळ्या आव्हानांना समर्थपणे मी पेलावू शकले किंवा त्यांना तोंड देऊ शकले. आणि स्वप्न पूर्ण करणं, स्वप्नपूर्ती, इच्छापूर्ती हा ध्यास आणि ती जिद्द मनाशी असल्यामुळं कोणत्याही पावलावर परत मागे वळावं असं हे कधीच वाटलं नाही. यावर्षी कोणत्याही परिस्थितीमध्ये काहीही करून म्हणजे जर निसर्गाने जर साथ दिली, कारण की माउंटन्समध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारे निसर्गाच्या अगेन्स्ट काही करू शकत नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला निसर्गाची साथ असावीच लागेल. तर या सगळ्यांची साथ माझ्याबरोबरच होती, त्याबरोबर जर निसर्गाची साथ मिळाली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये मला माझ्या आई वडिलांसाठीचं स्वप्न यावर्षी पूर्ण करायची होती, ही एकच भावना माझ्या मनामध्ये होती आणि टोकावर पोहोचल्यानंतर ती भावना परिपूर्ण झाल्याचा आनंद मला प्राप्त झाला. MountEverest हा जगातलं सर्वोच्च शिखर म्हणजे MountEverest नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गृहिणी असो अथवा विद्यार्थी असो किंवा खेळाडू असो किंवा बिझनेसमन असो, प्रत्येकाच्या आयुष्याचं MountEverest ठरलेलं असतं. जसं मी माझ्या आयुष्यातलं MountEverest सर करण्यासाठी अथक परिश्रम करून ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे, तसंच प्रत्येकाने आपल्या आयुष्यातलं MountEverest किंवा त्यांच्या आयुष्यातलं एव्हरेस्ट सर करण्यासाठी अथक परिश्रम करून ते स्वप्न पूर्ण करावे, अशीच माझ्या सर्वांसाठी संदेश आहे.
जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.